अक्कलकोट तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडलाय. गारपीट आणि वादळी पावसाचा फटका एकशे चार गावांना बसलाय. तीन हजारांपेक्षा जास्त हेक्टर फळबागा आणि शेती पिकांचं नुकसान झालंय.
अक्कलकोट तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झालाय. अक्कलकोट तालुक्यातील गुड्डेवाडी, नाविंदगी, आंदेवाडी, शावळ, वागदरी, शिरवळ, भुरी कवठा, बादोले यांच्यासह एकशे चार गावात पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. अचानक आलेल्या गाराच्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. अक्कलकोटसह सोलापूर जिल्ह्यातील एकशे चार गावातील चार हजार सातशे एकोणसत्तर शेतकऱ्यांच्या तीन हजार चारशे एकोणसत्तर हेक्टर फळबाग आणि शेती पिकांचे तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालंय. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. त्याचा सर्वाधिक फटका अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या भागाला बसलाय. वादळी वारा आणि गारपीट झाल्याने हाताशी आलेल्या पिकाचे मोठे नुकसान झाले. गाराच्या पावसाचा अक्कलकोट तालुक्यातील बागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय.